तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये Patil Family in Oman. आणि प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर त्या शुक्रवारी मंदिरात गेलो, त्या वातावरण एकदम मस्त होतं. सकाळी लवकर निघालो, थोडा लेट झाला आणि दर्शनासाठी <laughs> थोडा लेट झाला. सचिन यासाठी असते की थोडा उठायला अलाराम वाजून गेला, पण उठलोच नाही आम्ही.
निघायचं होतं 6 वाजता आणि माणसं उठली 6:30ला, त्यामुळे सकाळी उशीर झाला.
हा.
आणि मंदिरामध्ये जाऊन पण खूप गर्दी, खूप लाईन होती.
बॅचलरसाठी वेगळी होती आणि फॅमिलीसाठी वेगळी होती. आणि जी छोटी मुलं होती ना, त्यांनी म्हणजे 2-3 वर्षाची, तर त्यांच्यासाठी डायरेक्ट होता गेट जवळूनच. आम्हाला माहिती नव्हतं,
डायरेक्ट एंट्री होती, आम्हाला माहिती नव्हतं. तर एक व्यक्ती साऊथ इंडियन तिथं आली, तर ती त्याच्या लँग्वेजमध्ये म्हणजे बोलून गेली की मला काय समजलं नाही.
सचिनला सगळी तीच समजतात.
नंतर मग तिने इंग्लिशमध्ये बोलले की असं असं आहे, you have child, you go to direct go gate. त्याच्यानंतर मग आम्ही डायरेक्ट गेट जवळ गेलो आणि आम्हाला दर्शन म्हणजे लवकर झालं. पण त्याच्या अगोदर आम्ही 2 तास लाईनमध्ये उभो होतो, कारण का आम्हाला याची कल्पना नव्हती की डायरेक्ट दर्शन मिळेल म्हणून.
पण तरी त्या लाईनमध्ये पण भरपूर मजा आली, वेगळाच एक्सपिरियन्स होता. आणि गल्फ कंट्रीमध्ये म्हणजे मुस्लिम देशामध्ये मंदिर एवढी लाईन होती ना, जशी आपल्या गावसारख्या ठिकाणी म्हणजे जिथे शिव मंदिर कुठल्याही असताना लाईन लागली असेल त्याप्रमाणे केवढी मोठी लाईन होती. आणि सकाळी 4 वाजल्यापासून ते रात्री 12 वाजेपर्यंत मंदिर खुलं होतं. आणि सकाळी लवकरच लोक, आम्ही ज्यावेळेस चाललेलो इथून आपण गाडी नेली नाही, तिथं कुठला पार्क होता तर रियम पार्क, तिथून बसेस होत्या.
रियम पार्क.
पुन्हा रुईमध्ये कृष्णा टेम्पल आहे दारशेतला, तिथून पण बसेस होत्या. पण आम्ही तिथं जवळच गाडी केली.
चांगली व्यवस्था होती, म्हणजे चांगली व्यवस्था होती जाण्याची, कारण का माणसं खूप लांबून पण आली होती आणि डायरेक्ट मंदिराजवळ पण गाडी घेऊन जाऊ शकत होतो, पण तिथे ट्राफिक जास्त झाली असती आणि नंतर मग बाहेर निघायला पण खूप उशीर झाला असता.
बसेसमध्ये तर जाम मजा आली. हा, पण पार्किंग नव्हती.
म्हणून त्यांच्या मॅनेजमेंटने असं केलं होतं की 2 ठिकाणं त्यांनी ठरवली होती, एक वादी कबीरचं आणि एक रियम पार्कच्या तिथे. तर तिथून म्हणजे त्या लोकांनी बसेसची सेवा केली होती की तिथे तुम्ही तुमच्या गाड्यावर पार्किंग करा आणि तिथून बसने जा, दर्शन घ्या आणि पुन्हा डबल बसने तिथे या आणि तुमची गाडी घेऊन तुम्ही नंतर निघू शकता असं.
जिथं आपल्या गाड्या आहेत तिथल्या बसमध्ये बसा. बसेसवरती नावं पण टाकलेली त्यांनी. आणि प्लस त्यांची सिक्युरिटी, त्यांचे व्हॉलेंटियर, सगळं म्हणजे एकदम परफेक्ट सगळं ऑर्गनाईज त्यांनी करून ठेवलेलं दर्शन घेण्यासाठी. प्लस उन्हातनं बरीच म्हणजे भरपूर ऊन होता तिकडे मस्कतमध्ये. मुलांना, छोट्या मुलांना ताण वगैरे लागेल म्हणून पाण्याच्या बॉटल वगैरे घेऊन त्यांचे व्हॉलेंटियर बरोबर सगळे कुठं लाईनमध्ये सगळी व्यवस्थित आहेत, कुठं काय होत नाही ना, त्यांची सगळी काळजी घेत होती. प्लस ओमानी त्याचे ते हे पण होते ना,
ओमान स्टाफ पण होता.
हा, प्लस सगळ्यांनी टिक्के लावलेले आतमध्ये जेव्हा गेलो तेव्हा. झब्बा म्हणजे काय काय म्हणतात त्याला ते सदरा घालतात त्यांना, त्याच्यावर सगळ्यांनी टिक्के लावलेले.
सदरा सदरा.
मस्त एकदम आयोजन करून ठेवलेलं. आणि बसेसमधून तर सगळ्यात मजा आली, कारण पूर्ण व्ह्यू दिसत होता. आणि आम्ही ज्यावेळेस गेलो त्यावेळेस लोक दर्शन करून चालत चालली होती, म्हणजे किती लवकर गेली असतील.
म्हणजे ते लोक सकाळी लवकर गेले असणार, म्हणजे कमीत कमी 5-5:30ला गेले असणार, कारण का आमचं इथून ट्रॅव्हलिंग होतं 2 तासाचं. म्हणजे आम्ही जिथून राहतो तिथून मंदिरापर्यंत जाण्याचं ट्रॅव्हल आहे 2 तास.
2 ते 2.5 तास,
हां, 2 ते 2.5 तास, म्हणजे ट्रॅफिक नाही भेटलं तर 2 तासामध्ये जाऊ शकतो.
2 तास.
तर असं सर्व म्हणजे झालं, म्हणजे गेलो.
आणि त्याचबरोबर नंतर आम्ही गेलो आणि आतमध्ये सगळ्यात बेस्ट होता. सगळेजण दुधाच्या बॉटल घेऊन जात होती, कारण इथं सगळं ह्याचा दूध मिळतो, बॉटलमधला मिळतो.
बॉटलमध्ये.
तर सगळेजण ती बॉटल घेऊन जात होती, पण आतमध्ये एवढं आयोजन मस्त, ती बॉटल द्यायची आणि त्याच्या बदल्यात ती लोक पेल्यामध्ये, प्रत्येक स्टीलच्या पेल्यांमध्ये प्रत्येकाला दूध, म्हणजे छोटा ग्लास किंवा तांब्या म्हणतो, पण तो छोटा लोटी लोटी सारखा, हा
छोटा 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 ग्लास असतो ना, आपण कसं मंदिरामध्ये देवाच्या असं तांब्या लोटीसारखा, त्याच्यामध्ये म्हणजे दूध देत होते सर्वांना.
ते घेऊन आपण जायचा. प्लस दर्शन पण व्यवस्थित, आरडाओरडा काय नव्हता, धक्काबुक्की पण काय नव्हती, सगळं व्यवस्थित.
हा,
ते झाल्याच्या नंतर जेव्हा बाहेर पडतो आता तिथं पण प्रसादाचं पण आयोजन एकदम लय भारी केलं होतं.
प्रसाद.
फ्रूट होतं, त्याच्यानंतर शेंगदाण्यानंतर साखर लावलेली होती, भांग पण होतं, नारळ म्हणजे जी लोक पूजेसाठी जाताना नारळ, फुलं, अगरबत्ती घेऊन जात होती ना, तर ती लोक तसं साठवून नव्हतं ठेवतो, प्रसादाच्या रूपात प्रत्येकाला एका पिशवीत भरून देत होते.
हम्म. नारळ होता, फुलं होती. देत होते.
दुधाची बॉटल पण, कुणाला फ्रूट होता, त्याच्याबरोबर केळी होती. सचिनना ज्या लाईनला उभे होते तिकडे तुम्हाला अगरबत्ती, नारळ आणि केळी पण मिळाली ना.
हम्म. अगरबत्ती, नारळ, केली, फुलं.
असं तर सगळं म्हणजे असं नव्हतं की आपण जातो तर आपल्याला काहीच नाही, तर प्रसादाच्या रूपात परत पण आपल्याला मिळत होतं. आणि ती मला भारी कुठलं वाटलं, ते दूध सगळ्यांना ह्याच्यात टाकून देत होतं, ते एकदम लय भारी होतं.
हम्म.
त्याच्यानंतर तिथेच हे झालेलं की वातावरण
वातावरण म्हणजे अगोदरच म्हणजे इकडे प्रिडिक्शन होतं, म्हणजे त्या दिवशी म्हणजे शुक्रवार, शनिवार, रविवार. तर दुपारी म्हणजे सकाळी पाऊस नव्हता, म्हणजे 2 वाजेपर्यंत नव्हता पाऊस. तर आम्ही तिथून दर्शन वगैरे झाले.
केली आणि निघालो, बीचवरती जायचं होतं.
नंतर दर्शला बीचवरती जायचं होतं, तर त्याला कुरुम बीचवरती घेऊन गेलो. तिथे त्याने थोडंसं स्विंग वगैरे केलं आणि तिथून वातावरण चेंज झालं.
पण तिथंच वातावरण थंडगार, हवा सुटलेलं, पूर्ण ढगाळ झालेलं.
वातावरण तिथून चेंज झालं, म्हणजे पाऊस कुठे ना कुठेतरी पडत होतं. तर मग आम्ही तिथून जवळजवळ एक अर्धा तास होतो, म्हणजे त्याच्यानंतर तिथून आम्ही निघालो. निघाल्याच्या नंतर एक अर्ध्या तासानंतर जे पाऊस जे चालू झालं ना, ते पूर्ण इथे निजवाला येतपर्यंत, आणि असं पाऊस होतं की पुढचं काहीच म्हणजे दिसत नव्हतं. तरी पण आम्ही डबल इंडिकेटर देऊन स्लो स्लो, हां, स्लो स्लो आलो आणि दोन ठिकाणी गाडी पण थांबवली, कारण का पुढचं काही दिसतच नव्हतं.
ती दोनदा गाडी थांबवली. वारा सुटलेला, त्याच्यावर स्ट्रॉम सारखंच म्हणजे ते बर्फासारखं एकदम पांढरा पांढरा धुक्यासारखा गारा पडतात तसा, आणि सगळा पांढरा पांढरा काय समोर दिसतच नव्हता लाईट वगैरे.
आपल्याकडे गारा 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 कसा बोलतात आपण, कसं पडत होतो.
मग तर आम्ही मग साईडला लावली गाडी, बोललो आता थांबलेलाच बरं आहे, उगाच तरी रिस्क घेऊन जातोय कोण. एका ठिकाणी तर आपण कुठल्या उजव्या साईडनी डाव्या साईडला ज्या जाणाऱ्या मस्कतला गाड्या होत्या त्यातली गाडी एक उलटी झालेली, म्हणजे गाडी
पलटी झाली होती म्हणजे ते स्लिप वगैरे झालं असेल, ब्रेक मारला असेल तर त्या ब्रेक नसेल लागला आणि त्याच्यानंतर रोड कसे इकडचे एकदम म्हणजे चांगले व्यवस्थित आहेत म्हणजे, कारण का 120ची स्पीड आहे तर त्या स्पीडने आपल्याला म्हणजे जावं लागतं.
साईडला नाही लावू शकत
तर त्या साईडला म्हणजे <clears throat> डाव्या साईडला एक गाडी म्हणजे अशी म्हणजे पलटी झाली म्हणजे त्यानंतर तिथे भरपूर सारी माणसं वगैरे जमा झाली होती.
डाव्या साईडला. त्यात पाऊस दर कोसळतात म्हणजे कसा रस्ता खचतो.
बाहेरचा चिखल आहे तो रोडवरती येतो ना, त्याच्यानंतर मग ते ब्रेक वगैरे लागत नाही आणि एकतर स्पीड खूप असते.
ते 3 दिवसाचा आजचा शेवटचा दिवस आहे.
आजचा शेवटचा आहे प्रेडिक्शनचा दिवस, पण आज सकाळ काल रात्रीपासून पाऊस पडतोय, आत्ता म्हणजे थोडंसं थांबलंय. त्याच्यानंतर बघूया आता संध्याकाळचं पण प्रिडिक्शन आहे
रात्री खूप पाऊस पडला
12च्या नंतर.
आणि आम्ही जेव्हा निघालो मस्कतवरून शुक्रवारी दर्शन करून, त्याच्यानंतर मग इकडं विजा चमकत होत्या, गाजत पण होतं. कारण आमच्या शेजारणीला फोन केला तर ती बोलते इकडं भरपूर गाजतंय, वीज पण चमकतंय आणि भरपूर पाऊस पडतोय. त्याच्यानंतर दर्शचं ग्रॅज्युएशन डे होतं केजीचं,
हो,
ग्रॅज्युएशन डे होतं केजीचं, तर ते पण कॅन्सल झालं, पोस्टपोन झालं.
पोस्टपोन झालं म्हणजे
ते पण अजून ठरले नाही परत डेट. सगळी त्याची खरेदी केली पण ते <laughs>
त्याची सर्व तयारी केली होती. त्यांनी पण एक प्रेयर सॉन्ग घेतला होता. दशू बोल दोन वर्ड्स प्रेयर सॉन्गचं, फक्त दोनच लाईन, फक्त दोन line.
दोन लाईन बोल, दोन लाईन, दोन लाईन बोल,
Tell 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 tell.
दोन दोन फक्त. मग नको, okay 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 okay.
हा ओके. दरचं ग्रॅज्युएशन होतं ते पण कॅन्सल झालं. आता बघूया, पोस्टपोन केलं म्हणजे ते आता पुढे उद्या उद्या माहिती पडेल म्हणजे या लोकांनी कधी म्हणजे पुन्हा प्रिपरेशन करतायत ते.
त्याला पण एलर्जी परत थोडी स्टार्ट झाली. मी जायच्या वेळेस झालेली तर झालेली, पण आता पण दिसतंय. तर बघूया की जर झाले 2-3 ठिकाणी, नाहीतर मग संध्याकाळी परत दवाखान्यात जावं लागणार.
आणि आज आहे दर्शला तिसरा दिवस सुट्टीचा,
सुट्टीचा तिसरा दिवस आहे.
शुक्र शनिवार रविवार त्याची मजा चालू आहे.
आज ओपन होता, पण त्या अगोदरच सांगितलेला, नाही नाही प्रिन्सिपलने पण सांगितलेला, प्रत्येकाला हेच मेसेज सोडलेला की काय करायचं नाही, हा जर रिस्क घेऊ नका की जर कोणाची एक्झाम वगैरे असेल, कोणाकडे वादीमध्ये म्हणजे नदीमध्ये पाणी भरलं असेल, रोड वगैरे जाम असेल, तर तुम्ही टीचरना तुमच्या मेसेज मेल करा आणि सांगा.
आम्हीच नाही पाठवलं. रिस्क घेऊ नका. हा,
पण दरचं तसं काहीच नव्हतं, त्याचं सगळं पोर्शन वगैरे संपलंय. मी म्हणजे उगाचच कशाला पाठवायचं, थोडा खाशी पण होती त्याला आणि थोडी एलर्जी आली, छोटी मुलं असल्यामुळे मग न पाठवलेलंच बरं असतं.
आम्ही म्हणजे सारखं सारखं बोलतोय वादी वादी वादी, म्हणजे इकडं नदीला वादी बोलतात.
नदी.
म्हणजे आपल्याकडे पाऊस पडल्याच्या नंतर ज्या नद्या कशा पूर्ण पाण्याने म्हणजे वाहतात, तसे इकडे ते लोक वादी बोलतात. आणि इकडे डेझर्ट म्हणजे इकडे कूलर असल्यामुळे पाणी लवकर म्हणजे सहजासहजी जिरत नाही, त्यामुळे थोडं केअर करावं लागतं कुठेही जाताना पण.
जिरत नाही. ओके. आणि मेन म्हणजे इम्पॉर्टंट काय तर माहितीये, इमर्जन्सी मेसेज सोडलेले प्रत्येकाच्या मोबाईलवरती, त्याच्यामध्ये होता अरेबिक लँग्वेज होती, त्याचबरोबर आपली हिंदी लँग्वेज पण होती.
हा, म्हणजे त्या लोकांनी सर्व लोकांना वॉर्निंग करत होते, म्हणजे त्या लोकांनी मेसेज सोडलं होतं इकडच्या हुकूमत, हुकूमत म्हणजे इकडे हुकूमत बोलतात, आपण गव्हर्नमेंट बोलतो.
हा, पण इंग्लिशमध्ये बिलकुल नव्हता.
त्या गव्हर्नमेंटने म्हणजे मेसेज इश्यू केला होता आणि तो मेसेज दोन प्रकारचा होता, म्हणजे एक त्यांच्या लँग्वेज, तीन प्रकारचा होता, एक त्यांच्या लँग्वेजमध्ये, एक आपली हिंदी लँग्वेज आणि एक इंग्लिशमध्ये.
इंग्लिशमध्ये मला नव्हता आलेला.
असं त्या लोकांनी म्हणजे सर्वांना म्हणजे ते सतर्क करत होते की असं असं हेवी रेन होणार आहे, त्यामुळे तुम्ही कुठे असाल तर तिथे सुरक्षित राहा, बाहेर पडू नका असं.
3 वेळा 4 वेळा बीप बीप. ओके, चला उद्या भेटू. बोल दर्शू, बाय बाय, उद्या भेटू.
चला बाय.